लग्नाची बेडी या मालिकेच्या चार मेच्या भागामध्ये मधू सांगत असते, काकू मला द्या, मला जेवढं शक्य होईल तेवढं काम मी करते. यावरती रुक्मिणी म्हणते, बघितलंस रेश्मा, काहीतरी शिक तिच्याकडून, म्हणजे तिला न तिला एका हाताने काही करता येत नाहीये, तरी सुद्धा तरी सुद्धा ती काम करण्यासाठी किती उत्सुक आहे, दुसऱ्याला मदत व्हावी यासाठी ती काम करत आहे. पण तुझं तुझं काय रेश्मा, तुला ना या सगळ्यामध्ये काम चुकारपणा करायची खूप हौस आहे. यावरती चिडलेली रेश्मा म्हणते, दरवेळेला तुम्ही ना माझ्यावरतीच घसरा, दरवेळेला काही झालं की मीच तुम्हाला दिसते, माझ्याशिवाय तुम्हाला दुसरं कुठे काही कोण दिसतच नाही चुकणारं, मी एकटीच चुकते का या घरामध्ये? यावरती काकू सांगते, एक दिवस तुला घरातलं काम करायला सांगितलं ते काम तुला करता येत नाही आणि तोंड वरती करून विचारतेस की मीच चुकले का म्हणून. रेश्मा म्हणते, तुम्हाला मलाच बोलायचं ना दरवेळेला, असं म्हणत तनतन करत रेश्मा तिकडून निघून जाते. मग रिषभ येतो, काय झालं काकू, आता काय केलं रेश्माने? यावरती इकडे रुक्मिणी म्हणते, एक दिवस एक दिवस तिला मी सांगितलं की जरा हे काय काम कर, तर तिला ते काम करायला नको आहे. घरामध्ये राजश्री नाहीये, सगळी कामं घरातली खोळंबलेली आहेत आणि एकटी एकटी मी कामं करते आहे, पण हिला हिला काही कामं करायची नाहीयेत. आणि तुझी लाडकी वहिनी कुठे गेले तुला काही माहिती आहे का? यावरती रिषभ म्हणतो, नाही वहिनी कुठे गेले मला खरंच काही माहित नाहीये. रुक्मिणी म्हणते, बघितलंस तुझ्या लाडक्या वहिनीचे प्रताप. यावरती रत्नाकर सारखा फोन करत असतो, फोनवरती फोन करत असतो. रुक्मिणी म्हणते, बघितलंस तुझी बायको आता तुझा फोन सुद्धा उचलायला मागत नाहीये. मधू आता चांगलीच खुश होत असते, कारण तिचा डाव न यशस्वी होत असतो, तिला खूप धमाल येत असते. सिंधूला या सगळ्यामध्ये ओरडा पडणार, त्यामुळे ती आनंदाने खूप खुश झालेली असते. त्याच वेळेला सिंधू इकडे आता येते कॉलेजमध्ये आणि ती सांगत असते, आमच्या आईनं खूप हुशार आहेत, गायनाच्या स्पर्धेमध्ये त्यांना ऑलरेडी बक्षीस मिळालेलं आहे, म्हणजे आमच्या आईंना ना खूप बक्षीस आहेत, पण त्यांना काही कारणामुळे शिक्षण पूर्ण करता नाही आलं. यावरती प्रिन्सिपल आता म्हणतात, तुम्हाला दोघांना कोण नाही ओळखत, म्हणजे तुम्ही साहसी राघव रत्नपारखी आणि डॉक्टर सिंधू, तुमची पण ख्याती आम्ही ऐकलेली आहे. खरंच तुम्ही दोघं जण खूप चांगलं काम करताय, आपल्या आईला पुढचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी तुम्ही मदत करताय. खरंच राजश्री वहिनी तुम्ही खूप भाग्यवान आहात. राजश्रीला आता विचारलं होतं की तुमचं शिक्षण कुठपर्यंत आलेलं आहे, यावरती राजश्री सांगते, म्हणजे खरं सांगू का तर ना मी माझं अकरावी पूर्ण केले आर्ट्समधून, त्यानंतर मला पुढे शिकायचं होतं, मला इंग्रजीची आवड होती पण तेवढीच मला इंग्रजीची भीती वाटायची आणि त्यामुळे माझं शिक्षण पूर्ण नाही झालं. माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की मी ग्रॅज्युएट व्हावं. यावरती प्रिन्सिपल म्हणतात, अच्छा म्हणजे तुम्ही तुमच्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करताय का? यावरती राजश्री म्हणते, हो, म्हणजे तसं माझ्या वडिलांचं स्वप्न होतं मी ग्रॅज्युएशन पूर्ण करावं, पण आत्ता माझं सुद्धा स्वप्न आहे की मी ग्रॅज्युएशन करावं. यावरती प्रिन्सिपल म्हणतात, तुमच्या दोघांचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. तुम्ही दोघं जण तुमच्या आईला प्रोत्साहन देऊन खूप मोठं काम करताय. खरंच मला तुमच्यासारख्या मुलांचं खूप कौतुक वाटतं. पण कसं आहे ना, कधी कधी हौशीच्या भरामध्ये अशा गृहिणी ॲडमिशन घेतात आणि त्यानंतर त्यांना घरची कामं वगैरे महत्त्वाची वाटली की मग या अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं. असं तर यांचं होणार नाही ना. सिंधू म्हणते, नाही नाही, त्याची तुम्ही काहीच काळजी करू नका. आई त्यांचा अभ्यास प्रामाणिकपणे पूर्ण करतील, सगळं सगळं काही पूर्ण करतील, तुम्ही कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. असं म्हणत सिंधू आता इकडे रुक्मिणीची म्हणजे राजश्रीची का अगदी हमी घेते. तोपर्यंत राजश्रीला आता फोन आलेला असतो म्हणून ती फोन रिसीव्ह करते आणि रत्नाकर म्हणतो, कुठे आहेस तू? यावरती राजश्री सांगते, मी तिकडे आल्यावरती सगळं काय ते तुम्हाला सांगते, तुम्ही काळजी करू नका. यावरती रत्नाकर म्हणतो, अगं ताबडतोब जशी असशील ना तिकडून घरी ये, कुठेही काहीही थांबायची तुला गरज नाहीये. राजश्री म्हणते, ऐका तरी, मी काय बोलते ते माझं म्हणणं तरी ऐकून घ्या. पण रत्नाकर तिचं एकही म्हणणं ऐकून घ्यायला तयार नसतो. तिच्याच अंगावरती डाफरत ताबडतोब घरी ये, मला बाकी काही ऐकायचं नाही असं तिला ओरडून सांगतो. राजश्री चक्क फोन कट करते कारण तिला प्रिन्सिपलने बोलवलेलं असतं. प्रिन्सिपलमध्ये केबिनमध्ये बोलवल्यामुळे राजश्री फोन कट करते आणि आता इकडे रत्नाकर खूप चिडतो. रत्नाकर म्हणतो, बघितलंस बघितलंस तिने माझा फोन सुद्धा कट केला असं म्हणत रत्नाकर चिडतो आणि आता सांगतो, यानं या राजश्रीला घरी येऊ दे, तिला मी बघतो काय करायचं ते असं म्हणत रत्नाकर खूप चिडलेला असतो आणि सगळेजण रत्नाकरला चिडवत असतात. रत्नाकर पुन्हा फोन लावतो तर फोन स्विच ऑफ झालेला असतो आणि इकडे तोपर्यंत राजश्री येते. तिला प्रिन्सिपल म्हणतात, हे बघा तुम्ही हौसेच्या भरामध्ये ऍडमिशन घेताय पण त्यानंतर जर तुमचं दुर्लक्ष झालं तर मात्र चालणार नाही. त्यावरती त्यांना राजश्री हमी देते, काहीही झालं तरी माझ्या शिक्षणाकडे मी दुर्लक्ष करणार नाही, तुम्ही मला जी संधी दिली त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन. प्रिन्सिपल म्हणतात, मग ठीक आहे, बाकीच्या फॉर्मॅलिटीज तुम्हाला पूर्ण करायला लागतील, ऍडमिशन भरून घ्यावं लागेल. यावरती राघवला कॉल येतो आणि राघव म्हणतो, सिंधू खरं तर मला एक अर्जंट काम आलेलं आहे आणि त्या कामासाठी मला बाहेर जावं लागेल, तू बाकीच्या फॉर्मॅलिटीज बघशील का? यावरती सिंधू म्हणते, तुम्ही काळजी करू नका, सगळ्या फॉर्मॅलिटीज काय पूर्ण करायच्या त्या मी पूर्ण करून घेईन, तुम्ही जा बरं तुमच्या कामासाठी असं म्हणत सिंधू आता या सगळ्यामध्ये पुढाकार घेते आणि आता राजश्रीचं ऍडमिशन घेण्याचं ठरवते. तोपर्यंत राजश्री म्हणते, सिंधू मी एक काम करते, फॉर्म आणि ऍडमिशन हे सगळं मी जाऊन भरून घेते, तू इकडे सरांसोबत बोल. तोपर्यंत प्रिन्सिपल सर सांगत असतात, तुमच्यासारखी डॉक्टर जर आम्हाला लेक्चरर म्हणून लाभली तर आमचं खूप आम्ही भाग्य समजू, तुम्ही आमच्या कॉलेजमध्ये लेक्चरर म्हणून याल का? सिंधू म्हणते, कसं आहे, मला सुद्धा आवडलं असतं तुमच्या कॉलेजमध्ये लेक्चरर म्हणून यायला, पण मी माझ्या हॉस्पिटलसोबत सध्या बांधील आहे, बाकीचे लेक्चर्स आणि बाकी सगळं माझं टायअप असल्यामुळे सध्या तरी हे मला जमणार नाहीये. यावरती प्रिन्सिपल म्हणतात, कसं आहे ना, तुम्ही एकदा होकार दिलात ना तर मी तुमच्यासाठी गेस्ट लेक्चर म्हणून वॅकन्सी करू शकतो, जेव्हा शक्य होईल, जसं शक्य होईल मस्त तुम्ही गेस्ट लेक्चरर म्हणून येऊ शकता. सिंधू म्हणते ठीक आहे, मग तुमचा हा प्रस्ताव मला मान्य आहे असं म्हणत सिंधू आता राजश्रीच्या स्कूलमध्ये गेस्ट लेक्चरर म्हणून येण्यासाठी तयार होते आणि आता या सगळ्यासाठी प्रिन्सिपल तिचे खूप खूप आभार मानतात. तोपर्यंत राजश्री ॲडमिशन घेण्यासाठी येते आणि राजश्री ॲडमिशन फॉर्मवरती सही करते आणि आता रिसीट वगैरे पैसे भरते आणि म्हणते मला रिसीट. यावरती तो म्हणतो मॅडम तुम्ही एक काम करा, रिसीट ना आज सगळं सर्व्हर डाऊन आहे, हे सर्व्हर डाऊन असल्यामुळे मला आत्ता तुम्हाला रिसीट देणार नाही, हँडमेड करायला खूप उशीर लागेल, मी तुम्हाला नंतर ती रिसीट देतो, सध्या फक्त तुम्ही ॲडमिशन घेतलंयत ना हे कन्फर्म झालेलं आहे असं म्हणत तो आता राजश्रीला तिकडून जायला सांगतो आणि राजश्री खूप खुश होते, त्याला thank you म्हणते आणि तिकडून ॲडमिशन झाल्याच्या खुशीमध्ये ती सिंधूला भेटायला येते आणि सिंधू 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 फायनली माझं ॲडमिशन झालेलं आहे असं म्हणत लहान मुलाच्या खुशीमध्ये ती सिंधूला आता सांगत असते. सिंधू म्हणते आई खरंच तुमचं ॲडमिशन झालं, मला इतका आनंद झालाय ना. सिंधू सांगते आता कोणत्याही प्रकारे माघार घ्यायची नाही, कुणी कितीही आपल्याला दुखवायचा प्रयत्न केला तरी आपण दुखवायचं नाही, आपण आपल्या नेटाने चालायचं आणि आता हे ॲडमिशन तुमचं झालेलं आहे त्याचप्रमाणे पुढे सुद्धा करायचं असं म्हणत इकडे आता सिंधू राजश्रीला हौसला देत असताना इकडे रुक्मिणीची कारस्थानं चालू असतात आणि आता त्याचप्रमाणे शकुंतला सगळे पेपर गोळा करते आणि आता रत्नपारख्यांच्या घरावरती जप्तीसाठी पाठवत असते. मधुला काही धीर नसतो, मधु सारखी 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 कॉल करून कुठपर्यंत प्रोसिजर आली, काय केलं हे विचारत असते. शकुंतला तिचा सारखा फोन कट करत असते. मधु विचार करते किती वेळा ही फोन कट करेल आणि मधु दहा वेळा तेच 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 करण्यासाठी कॉल करत असते. मधु कॉल करत असते, शकुंतला तिचा फोन कट करत असते. फायनली शकुंतलाने फोन उचललेला असतो. शकुंतला फोन उचलते आणि त्याच वेळेला मधु म्हणते किती वेळ मी तुम्हाला कॉल करते, तुम्ही माझा सारखा सारखा फोन का कट करताय? शकुंतला म्हणते एकदा तुला कळत नाही का फोन कट करते म्हणजे मी बिझी आहे ते. मधु म्हणते काय केलं मी तुम्हाला दिलेल्या माहितीचं पुढे. यावरती शकुंतला म्हणते त्या माहितीचं काय करायचं ते मी बघते. तोपर्यंत आता इकडे सिंधू राजश्रीला घेऊन घरी येते. राजश्रीला घेऊन सिंधू घरी आल्यावरती रत्नाकर चिडतो, राजश्री तुला किती कॉल केले मी, किती कॉल केले पण तुला काही पडलेलंच नाहीये ना की घरी कोणीतरी आपलं वाट पाहतंय, कोणाला तरी काहीतरी पाहिजे असेल, हवं असेल, पण तुला याचं काहीही पडलेलं नाहीये, तू या सगळ्यामध्ये मजेमध्ये सगळं करती आहेस असं म्हणत आता इकडे रत्नाकर चिडलेला असतो. त्यावरती राघव येतो आणि आई सांग ना, सगळ्यांना आनंदाची बातमी सांग ना. यावरती राजश्री गडबडते, नाही नाही मी नाही सांगत, तुम्हीच सांगा. आता मात्र रत्नाकर म्हणतो काय झालंय, कसली आनंदाची बातमी, काय चाललंय, मला काही कळेल का? रत्नाकर चिडलेला असतो आणि तो आता सगळ्यांमध्ये तावा तावाने राग काढत असतो. त्यावेळेला राघव म्हणतो मी सांगतो काय झाले ते. राजश्री काही बोलायला तयार नसते पण राघव काही सांगणार तितक्याच बाहेर अनाउन्समेंट होते, रत्नपारख्यांनी सगळ्यांनी बाहेर यायचं आहे, घरावरती जप्ती आलेली आहे. मग सगळेजण बाहेर येतात. त्यावेळेला ऑफिसर म्हणतात तुमचा हा बंगला आहे ना हा अनधिकृत आहे आणि त्यासाठी त्याला पाडण्याचा महानगरपालिकेने हा सगळा प्रस्ताव केलेला आहे. यावरती सिंधू म्हणते पण तुम्ही चोवीस तास आधी नोटीस द्यायला हवी होती ना.
त्यावरती ते ऑफिसर म्हणतात, चोवीस तास आधी तुम्हाला ऑलरेडी नोटीस पोहोचलेली आहे. तर रत्नाकर म्हणतो, आम्हाला नोटीस मिळालीच नाही. रुक्मिणी म्हणते, हो आमच्यापर्यंत नोटीस पोहोचलीच नाही. यावरती तो माणूस म्हणतो, तुम्हाला नोटीस पोहोचलेली आहे, तुमची सही आहे, आत्ता चोवीस तास उलटून गेलेत, सही करा आणि हे घर खाली करा. सिंधू तो प्रस्ताव बघते आणि म्हणते, अजूनही चोवीस तासाला एक तास बाकी आहे, मी तुम्हाला या एक तासामध्ये माझं घर परत मिळवून दाखवेन. यावरती मात्र आता चिडलेला तो माणूस म्हणतो, एक तासात तुम्ही काय करणार आहात? एक तासात तुम्ही काहीही करू शकत नाही आहात, तुम्हाला याच्यामध्ये घर खाली करण्यावाचून काही पर्यायच नाहीये. मग मात्र रत्नाकर म्हणतो, तुम्ही असं कसं म्हणू शकता, आमच्याकडे एक तास आहे, याच्यात काय करायचं ते आम्ही बघू. आणि या एक तास मागून घेत सिंधू आपलं घर परत मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असते. घरामध्ये राजश्री हतबल होते, हे काय घडतंय तिला कळत नसतं. ती म्हणते, कुणीतरी आपल्या विरुद्ध कारस्थान केलं असेल का? तितक्यात तिथे अन्वी आणि आता आरुष पण येतात. तोपर्यंत सगळ्यांच्या लक्षात येतं की काहीतरी कारस्थान आहे आणि त्यावेळेला अन्वी म्हणते, काय झालं? मग घडलेला प्रकार राघव सांगतो. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते, बहुतेक हे शकुंतलाचं काम असेल, शकुंतलाने माणूस पाठवलेला असेल, शकुंतलाचंच हे काम असू शकतं. सगळ्यांना समजतं की हे सगळं शकुंतला करत आहे. राघव म्हणतो, काळजी करू नको सिंधू, आपण आपलं घर परत मिळवूया. तोपर्यंत शकुंतला फोन करून अपडेट घेत असते, काहीही झालं तरी रत्नपारख्यांचं घर खाली झालं पाहिजे. इकडे आता मधू सांगत असते, काळजी करू नका, सगळा डाव बरोबर आहे. सिंधूला संशय येतो की हे सगळं शकुंतला करत आहे आणि याला कोणीतरी घरातली मदत करत आहे, कारण काकूंची फाईल काकूंच्या कबर्डमध्ये नाहीये. आता सिंधू सगळं सत्य शोधून काढणार का, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.